रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड रोपवे प्रशासनाचा अभिमानास्पद कृतिशील उपक्रम, हजारो दिव्यांगांना रोपवेतून विनामूल्य घडवले राजांचे दर्शन. स्वराज्य सूर्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून ऐतिहासिक अशा अभेद्य किल्ले रायगडाची निवड केली. इथूनच लोकाभिमुख, रयतहित जोपासणारा व जगाला आदर्श ठरावा असा राज्यकारभार राजांनी करून दाखवला. छत्रपती शिवरायांच्या शौर्य व पराक्रमाने पावन झालेल्या किल्ले रायगडावर जाऊन राजांचे दर्शन घेण्याची प्रत्येक शिवप्रेमी भारतीयांची तळमळ व इच्छा असते. रायगड रोपवे प्रशासनाने अभिमानास्पद व कृतिशील उपक्रम राबविला. यामध्ये रोपवे व्यवस्थापक श्री खातू सर यांच्या पुढाकाराने हजारो दिव्यांगांना रोपवेतून विनामूल्य दर्शन घडवले. दिव्यांग बांधवांनी राजांना अभिवादन केले. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर निखळणारा आनंद पाहण्यासारखा होता. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी चार वर्षापूर्वी जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून रोपवे प्रशासनाने दिव्यांगांना रोपवे प्रवास विनामूल्य करण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हापासून ही विनामूल्य सेवा रोपवे प्रशासनाने आजपर्यंत व यापुढेही दिव्यांगांसाठी चालू ठेवली जाणार आहे, अशी माहिती रोपवे व्यवस्थापक श्री खातू यांनी दिली. गेल्या दोन दिवसात आतापर्यंतच्या काळातील सर्वाधिक सुमारे सातशे ते आठशे दिव्यांगांनी रोपवेने प्रवासाचा आनंद घेतला, अशी माहिती रोपवे प्रशासनाकडून देण्यात आली. रोपवेने दिलेल्या या सेवेबद्दल दिव्यांग बांधवांनी रोपवे व्यवस्थापनाचे आभार मानले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Chhatrapati Shivaji Maharaj महाराष्ट्राचा आराध्य दैवत यांच्या रायगड किल्ल्याला आम्ही भेट दिली. हे आम्ही दिव्यांग असून आम्हाला कोणतेही गड बघता येत नव्हतं, तर आम्ही पाचाड येथे आलो आलो असता आम्हाला इथं कळालं की रोपेची सोय आहे आणि दिव्यांगांना मोफत आहे. असं आल्यावर सगळ्या दिव्यांगांच्या ग्रुपचा आमचा आनंद झाला आणि आम्ही सकाळी रोपे मार्गे वर गेलो. खरोखर हे देशातील एकमेव असं हे की रोपे रोपेची सुविधा केली आहेत आणि इतिहास आम्हाला महाराजांचा इतिहास पाहता आला. ह्यात आम्ही जे रायगडचे यांनी रोपवेची सुविधा केलेली आहेत, जे वयस्कर लोक आहेत, जे पेशंट आहेत, त्यांनाही गड बघता येतो. त्यांचं मी सर्वप्रथम सगळ्या दिव्यांगांच्या वरनं प्रहार आपण क्रांती संघटनेच्या मार्फत अभिनंदन पण करतो. आणि महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले शाळा असू दे, कॉलेज असू दे, हे इतिहास पाहता यावा आणि जास्तीत जास्त शिक्षक लोक असले किंवा जे बँकेचे हे ते नाहीत, सर्वांनी सुट्टीच्या काळामध्ये वर्षातनं एक दोन वेळा तर रायगडला भेट द्यावी. प्रत्येक किल्ल्याला महाराष्ट्राला भेट देऊन महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये राजांचे काय तत्व होते, कोणत्या पद्धतीनं दग दगडाचं नक्षीकाम होतं हे पाहता येईल. आणि आता या पिढीला एक मोबाईलचं न हे करता त्यांनी गड किल्ले दाखवावे.
नाव सांगा तुमचं.
हे सुनील ना सुनील नारायण पाटील, प्रहार अपंग संघटना जिल्हा उपाध्यक्ष, उत्तर विभाग, जिल्हा कोल्हापूर, इचलकरंजीवरून आलो.
Thank you. बोला.
नमस्कार, माझं नाव खलील रजाक शेख. मी मीरा भाईंदरवरून आलेलो आहे. मला ही रायगड किल्ल्याची रोपवे व्यवस्था आहे ती अत्यंत आनंद आणि सुखदायी वाटलेली आहे. मी मला आम्हाला अपंग लोकांना त्या या रोपवे सोय केलेली आहे ती अत्यंत चांगली आणि उच्च दर्जाची आहे आणि आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे.
Thank you.
म्हणून आम्ही त्यांचे सर्व यांचे आभारी मानतो.
Okay, thank you. बोला.
रोपवेची सेवा अतिशय उत्कृष्ट वाटली. तिथला स्टाफ, तिथला सर्व कर्मचारी अतिशय सहानुभूतीनं वागणूक देतात. आज.
सहयोग करतात.